नमस्कार, मी Sandeep Pawar, A to Z organic या मिशनच्या अंतर्गत मौजे एकला लहरा येथील प्रयोगशील व प्रगतशील शेतकरी, तुमचं नाव सांगा, यांच्या मोसंबीच्या प्लॉटवरती आज आपण पीक पाहणी करण्याकरता आलो आहोत. तर कधीची लागवड ही?
हे 2016ची.
किती झाड आहेत?
हे 550 आहेत.
550 झाड आहेत. तर यांना आपण म्हणजे सगळं नियोजन आणि मार्गदर्शन दिलं, तर तुम्ही कशा पद्धतीने याला वापरलं आणि काय काय वापरलं हे थोडं शेतकऱ्यांना सांगा.
तर मी एक 5 वर्षापूर्वी हे ग्रीन प्लॅनेट म्हणजे जे मिशन आहे आपलं ग्रीन मॉर्निंगचं की शेती बचाव, ह्या माध्यमातून ग्रीन प्लॅनेटची सुरुवात केली आणि पहिल्यापासून ग्रीन प्लॅनेट्स वापरलं, त्याच्यात काही बदल केला नाही. आणि जसं जसं समजा सारखं प्रत्येक वर्षी वापरत गेलो तसं तसं मला बदल जाणवला आणि ह्या वर्षी तर 100%च बदल जाणवला. तर 5 वर्षाचा फरक म्हणजे याच्यात गांडूळ तयार झाले आणि जैविक असल्यामुळं रासायनिकचा आणि जैविकचा मला फरक वाटला. तर जैविक वापरल्यामुळं ह्या मोसंबीची गळ थांबलेली, या मोसंबीच्या प्लॉटमध्ये गळ नाही, क्वालिटी चांगली आहे, कलरही चांगला आहे. तर शेतकऱ्यांनी ग्रीन प्लॅनेटच वापरलं पाहिजे. त्याच्यात एक भूमी पॉवर प्रोडक्ट आहे, ते अतिशय चांगलं आहे.
तर आज काही शेतकरी आले मोसंबी पाहण्याकरता, तर तुम्हाला काय बदल वाटतो या प्लॉटमध्ये, तुमच्या प्लॉटमध्ये?
नमस्कार, मी हरिओम भागवत, पानेवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आमच्याकडे गळ फार आहे, त्याच्यामुळे आम्ही हे प्लॉट बघण्याकरता आलतो. त्याच्यानंतर ह्या प्लॉटमध्ये 1% सुद्धा गळ नाही आणि कलरसुद्धा हिरवागार आहे, मोसंबी क्वालिटी चांगली आहे, त्याच्यामुळं बघायला आलतो. त्याच्यानंतर शेतकऱ्यासंग चर्चा करू.
बरोबर. तर तुमच्या अंदाजाने किती टन माल निघाले आज एवढ्या 500 झाडामध्ये?
500 झाडामध्ये त्यांनी तर कमी धरला, आमचा अंदाज तर जास्त आहे, 30-35 टन तर माल निघायला पाहिजे असा एक अंदाज आहे आणि निघणारच.
बरं.
सर, प्लॉटचं नाव राहू
तर आपण पाहिलं या पद्धतीने आज प्लॉट डेव्हलप झालेला आहे आणि आता हार्वेस्टिंगला वेळ आहे आणखीन, तर
ना.
हो, तर हे आपण दसऱ्याच्या नंतर आणि दिवाळीच्या आतमध्ये देऊ.
कधी कधी देणार आहेत प्लॉट? बरं बरं,
मागणी आणि तफावतमध्ये फरक झाला की 100% देऊ.
चालतंय.
आता शक्यतो सारे नाही, मी शेतकऱ्याला एकच सांगेन की बाबा तुम्ही जैविकमध्ये ग्रीन प्लॅनेट एक चांगली कंपनी आणि ग्रीन प्लॅनेटचेच प्रोडक्ट वापरा, फक्त त्याच्यात सातत्य ठेवा.
तर दुसऱ्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
नाही तर एक वर्ष वापरलं की पुन्हा दुसऱ्या वर्षी सोडून द्यायचं, पुन्हा एक वर्ष गॅप टाकायचा, पुन्हा घ्यायचं, याने काही फरक पडणार नाही. तुम्हाला सातत्याने दरवर्षी जर वापरलं तर तुम्हाला 4-5 वर्षाच्या नंतर चांगला रिझल्ट येईल. कारण मला 5 वर्ष झाली जातायला, पण मी सोडलं नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्याला एकच आवाहन करतो की तुम्ही हे याला वापरा, याला सोडू नका.
बरोबर आहे.
परत ह्या प्लॉटचे एक वैशिष्ट्य आहे की गळ नाही झाली.
हो, नाही गळ नाही.
नाही, गळ आमच्याकडं तर फार आहे ना, त्याच्यामुळे बघायला आलतोय. इथे 1% सुद्धा गळ नाही ना, आमच्याकडे 50% गळ आहे.
गळ नाही झाली.
आणि विशेष म्हणजे याच्यात जरी तुम्हाला कुठं मोठा एखादा टिपकायला दिसत असेल तर ते फळमाशीचा टिपका आहे तो, पण जे आपण हिरवी जे म्हणतो कॉकबन, तर हे कॉकबनमध्ये तुम्हाला कुठ्या प्लॉटमध्ये औषधाला बी नाही.
हां, कॉक बंद नाही, नाही नाही, कॉक बंद नाही, कॉक बंद नाही.
एक बी मोसंबी नाही.
बस, ओके.
चालतंय, धन्यवाद.
ओके, ठीक.